नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये गुलाब, जास्वंद, सोनचाफा यासारख्या फुलांच्या झाडांची चांगली वाढ होऊन त्याच्यावरती भरपूर अशा कळ्या व फुले लागण्यासाठी घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून देणार आहोत. तर त्या दोन वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण त्याचबरोबर झाडावरती कीड लागते तर त्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे, झाडावरती कोणती कामे करायची, या सगळ्या विषयीची माहिती देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या फुलांच्या झाडांची चांगली वाढ होऊन त्याच्यावरती भरपूर अशी फुले लागण्यासाठी झाडांना वेळोवेळी खते देणे जसे आवश्यक असते, तसेच या झाडांना भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील तितकेच महत्त्वाचे असते. कारण फुलांच्या झाडांना जर भरपूर सूर्यप्रकाश मिळाला नाही तर झाडांची वाढ होते, मात्र फुले ही अगदीच कमी प्रमाणामध्येही लागत राहतात. त्यामुळे ही फुलांची जी झाडे आहेत ती अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडांना दिवसभर एक पाच ते सहा तास तरी ऊन हे मिळायलाच हवे. त्यानंतर झाडांना पाणी देताना देखील अगदीच कमी किंवा जास्त प्रमाणामध्ये न देता कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहील इतपत हे पाणी द्यावे, कारण जास्ती पाण्यामुळे झाडावरती ज्या लागलेल्या कळ्या आहेत त्या उमलण्याआधीच ह्या पिवळ्या होऊन गळायला सुरुवात होते. त्यामुळे पाणी देताना कुंडीतील माती ही चेक करून, म्हणजेच वरच्या बाजूची एक ते दीड इंच एवढी माती जेव्हा कोरडी होईल तेव्हाच या झाडांना पाणी द्यावे आणि पाणी देताना झाडांच्या अगदी शेवटच्या मुळापर्यंत व्यवस्थित पाणी पोहोचेल इतपत भरपूर असे हे पाणी द्यावे. अशा प्रकारे सूर्यप्रकाश पाणी हा योग्य प्रमाणामध्ये मिळाल्यानंतर झाडांना खते देणे देखील तितकेच महत्त्वाचे असते, कारण या खताच्या माध्यमातूनच झाडांना पोषक तत्वेही मिळत राहतात. झाडांच्या वाढीसाठी आणि भरपूर फुलांसाठी कोणते खत द्यायचे हे आपण पाहणार आहोतच, पण त्याचबरोबर झाडावरती कीड देखील लागते, त्यामुळे झाडांची वाढ ही होत नाही आणि फुले देखील ही कमी प्रमाणामध्ये लागत राहतात. तर आज आपण झाडांना कीटकनाशक म्हणून ज्या वस्तूचा वापर करणार आहोत ती वस्तू म्हणजे हा बेकिंग सोडा आहे. बेकिंग सोडा हा झाडांसाठी अतिशय फायदेशीर असा आहे. याच्या वापरामुळे झाडावरती कसल्याही प्रकारची जरी कीड लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी खूप चांगला असा फायदा होतो. मात्र याचा वापर देखील हा प्रमाणशीरच करायचा आहे, म्हणजे एक लिटर पाण्यामध्ये साधारण अर्धा ते पाऊण चमचा एवढाच या बेकिंग सोड्याचा वापर हा करायचा आहे. अशा प्रकारे पाण्यामध्ये बेकिंग सोडा मिक्स करून त्या पाण्याचा फवारा जर तुम्ही फुलांच्या झाडावरती केला तर झाडावरती कसल्याही प्रकारची जरी कीड लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी ही मदत होते. आणि लक्षात ठेवा, बेकिंग सोडाच वापरायचा आहे, बेकिंग पावडर वापरायची नाही, नाहीतर झाडांना नुकसान होण्याची देखील ही शक्यता असते. झाडावरती कीड लागली असेल किंवा लागली नसेल तरी देखील महिन्यातून एकदा या बेकिंग सोड्याच्या पाण्याचा फवारा तुम्ही सोनचाफा, गुलाब, मोगरा यासारख्या फुलांच्या झाडावरती केला तर झाडावरती कीड लागणार नाही आणि लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी ही मदत होईल. झाडांना खत म्हणून आपण ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे हे ताक आहे. ताकामध्ये हे कॅल्शियम, प्रोटीन, फॉस्फरस यासारखे घटक हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर जर झाडांसाठी केला तर झाडांची वाढ ही चांगली होते. झाडावरील फांद्या सुदृढ मजबूत होतात. फांद्या जेवढ्या मजबूत असतात तेवढीच झाडांना फुले देखील ही जास्त प्रमाणामध्ये ही लागत राहतात. त्याचबरोबर झाडांची जी पाने आहेत ती हिरवीगार चमकदार होण्यासाठी देखील ताकाचा खूप चांगला असा हा फायदा होतो. ताक हे नेहमी थोडे आंबट आणि जुने असावे. हे मी ताक आठ दिवस हे असेच ठेवून दिले होते. आता हे जे ताक आहे त्याचा वापर करण्यासाठी मी या ठिकाणी हे पाच लिटर हे पाणी घेतलेले आहे. पाच लिटर पाण्यासाठी आपल्याला फक्त अर्धा कप एवढाच या ताकाचा वापर हा करायचा आहे, जास्ती वापर हा करायचा नाही. या पाण्याचा तुम्ही स्प्रे केला तरी देखील झाडावरती कीड लागली असेल तर ती निघून जाण्यासाठी देखील हा फायदा होईल. त्यानंतर या पाण्यामध्ये मी एक चमचा हळद देखील ही मिक्स करणार आहे. हळद देखील ही कीटकनाशक म्हणून खूप छान काम करत असते. मातीमध्ये जर बुरशी कीड लागली असेल तर हळदीच्या वापरामुळे ही निघून जाते. अशा प्रकारे ताक आणि ही जी हळद आहे ती व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे झाडांना वापरायचे आहे. झाडांना हे देण्यापूर्वी कुंडीतील जी माती आहे ती वरच्या बाजूने थोडी हलवून मोकळी करायची, म्हणजे आपण जे खत देऊ ते झाडांच्या मुळापर्यंत हे व्यवस्थित पोहोचले जाईल. आता हे जे आपण खत तयार केलेले आहे ते एका कुंडीसाठी म्हणजे दहा ते बारा इंचाची जर कुंडी असेल तर त्याला एक मग आणि त्यापेक्षा जर मोठी कुंडी असेल तर दीड ते दोन मग या प्रमाणामध्ये याचा वापर जर तुम्ही गुलाब, जास्वंद यासारख्या फुलांच्या झाडांना केलात तर झाडांची वाढ चांगली होईलच, पण झाडे कळ्या व फुलांनी अगदी भरगच्च होऊन जातील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.